नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र वन विभागाअंतर्गत जे आहे वनरक्षक पदाकरिता ऑनलाईन जी परीक्षा घेण्यात आलेली होती, ज्याला आपण सी बी टी एक्झाम म्हणतो, या परीक्षेचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. हा निकाल मित्रांनो वनवृत्तनिहाय त्यांनी जाहीर केलेला आहे. यासोबत त्यांनी एक नोटीससुद्धा जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, वनवृत्तनिहाय तुम्हाला हा निकाल डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही अधिकृत वेबसाईटवरून हा निकाल डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करून तेथूनसुद्धा हा निकाल डाउनलोड करू शकता. यामध्ये forest guard च्या समोर एक नोटीस त्यांनी दिलेली आहे. तर या नोटीसमध्ये महत्त्वाची माहिती दिलेली आहे, तर त्याविषयी आपण आता जाणून घेऊया. तर यामध्ये दिलेलं आहे वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस. यामध्ये जे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्यानंतर जे आहे यासाठीची ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती, त्याचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. यासोबत पॉईंट नंबर तीन अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे प्रकरण आहे हे प्रलंबित असल्यामुळे अनुसूचित अनुसूचित क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती करण्यासाठी शासनाच्या सूचना ज्या आहे या प्राप्त त्यांना झालेल्या आहेत. त्यामुळे वनरक्षक पदाकरिता घेतलेल्या परीक्षेचा वनवृत्तवार म्हणजे वनवृत्त सारखा जो निकाल आहे हा त्यांनी जाहीर केलेला आहे. यासाठी वनवृत्तावार गुणवत्ता यादी तसेच भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्याबाबतची इतर ज्या पण सूचना आहे या अधिकृत वेबसाईटवरती पब्लिश करण्यात येणार आहे. तर यामध्ये जर मित्रांनो आपण ऑफिशियल वेबसाईटवरती गेलो तर या ठिकाणी सध्या दोन वनवृत्ताचा निकाल जो आहे हा पब्लिश करण्यात आलेला नाही आहे. यामध्ये forest guard नागपूर आणि दुसरा आहे forest guard ठाणे, या दोन ठिकाणचा जो निकाल आहे हा अजूनपर्यंत पब्लिश करण्यात आलेला नाही. लवकरच या वनवृत्ताचा निकालसुद्धा जाहीर केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट होती वनरक्षक भरती संदर्भाची. या भरतीसाठी पुढील ज्या काही अपडेट्स आहेत त्या आपल्या चॅनलवरती मी देण्याचा प्रयत्न करेल. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.